नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील सरसकट नागरिकांचे तीन लाख पर्यंतचे कर्ज माफ, मंत्रिमंडळाची मंजुरी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सुप्रीम कोर्टाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्जमाफी योजनेतून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मदतीचा हात मिळणार आहे. तर मंडळी, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्य सरकारला कर्जमाफीचे निर्देश दिले आहेत. या आदेशानुसार राज्यातील शेतकऱ्यांचे सुमारे सहा हजार कोटी रुपयांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांचे कर्ज एक पॉईंट पाच लाखांपर्यंत आहे त्यांचे संपूर्ण कर्ज माफ होणार आहे. हा निर्णय विशेषतः दोन हजार सोळा पासून थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर मंडळी, लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या किती आहे जाणून घ्या. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील सुमारे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या शेतकऱ्यांना एकूण सुमारे सहा हजार कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. हे आकडे कालिदास आपटे यांनी एका परिषदेत जाहीर केले आहेत. यापूर्वीच्या कर्जमाफी योजनेत पाच लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिले होते. त्यांना आता या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. तर मंडळी, शेतकरी संघटनांचा संघर्ष जाणून घ्या. या निर्णयामागे शेतकरी संघटनाचा दीर्घकालीन संघर्ष आहे. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अजित काळे यांनी या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांच्या प्रयत्नामुळेच न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. शेतकरी संघटनांनी केलेला हा संघर्ष आता यशस्वी झाला असून अनेक शेतकरी आपल्या भावना व्यक्त करत आहेत. तर राज्य सरकारची भूमिका काय आहे जाणून घ्या. न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी जाहीर केले आहे की दीड लाखांपर्यंतचे सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर मंडळी, निर्णयाचे महत्त्व. हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण लाखो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. दोन हजार सोळा पासूनच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार आहे. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्याची संधी मिळणार आहे. तर या निर्णयाची अंमलबजावणी करणे हे आता राज्य सरकार समोरील मोठे आव्हान आहे. शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ कसा पोहोचवायचा याची रूपरेखा तयार करणे आवश्यक आहे.
तसेच या निर्णयाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणींचा विचार करून त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांसाठी पुढील मार्गदर्शन दिलेले आहे. तर बघा, शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची सद्यस्थिती तपासून घ्यावी. स्थानिक कृषी कार्यालयांशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवावी. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. सरकारकडून येणाऱ्या पुढील सूचनांकडे लक्ष ठेवावे. तर मंडळी, सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन आशा घेऊन आला आहे. लाखो शेतकऱ्यांना यामुळे आर्थिक दिलासा मिळणार असून त्यांच्यावरील कर्जाचा बोजा कमी होणार आहे. शेतकरी संघटनाच्या संघर्षाला यश आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र या निर्णयाची योग्य अंमलबजावणी होणे महत्त्वाचे आहे. राज्य सरकार, बँका आणि शेतकरी यांच्यातील समन्वय या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. तर मंडळी, शेवटी हा निर्णय महाराष्ट्रातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी देण्याचे काम करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना या निर्णयामुळे आर्थिक स्थैर्य मिळून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.